ओय, आला बर का नवीन स्टॉक. बाबा बाबा, दाखव केला का खाली. माझ्यावर कॅमेरा धरतोय, एवढा देख नाही का मी?
मग काय देखनाच आहे की.
मी एवढा देख नाही का?
मग.
माझ्यावर कॅमेरा धरतोय. ए, मी देख नाही का?
खायचं.
मग I love you म्हण की.
अयो, काय लहान
म्हण बरं, I love you म्हण बरं. मित्रांनो, तुमच्या प्रेमापोटी जर प्रत्येक आपली बहीण म्हणली की दादा पहिला स्टॉक आणलेला भारी होता, मला त्यातलीच साडी पाहिजे. अहो तुमच्या हट्टा पाय बघता काय बघा इकडे किती साड्या घेऊन आले. आ बाबा बाबा दाखवतो आता कलर जी पाहिजे ती चॉईस करायचं लाईनीने मी साडी देतो. दोघींनी पटा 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 इथं लावायच्या आणि जाहिरात करायची चांगली. काय माग सरा चला ए हे चटईला पाय काढ पाय काढ केशव ये पुढं चल.
तिथं चला.
मी ह्यातनं साड्या काढल्या एक दाखव. ही कलर लय जणांना आवडत होता ना, आणला बरं का फिरशी आणल्या.
पण संपला ते कलर.
हा, चल प्रियंका लाव साडी लाव.
पण आणला.
एक जरा कोमल हा ग्रे कलर पाहिजे होता ना तुम्हाला, हा बहिणींसाठी हा दिवाळी स्पेशल बघा असा ग्रे कलर पण आणला.
हे लाव.
दोन हा चला इकडे बघा असा कलर पाहिजे होता. हा चला घ्या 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 घ्या. चला हा कलर कोणाला आवडतोय? केशव पुढे ये पुढे ये. चल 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 लाईट अशी करू दे रे मला जरा दिसत नाही ना. हा हे बघ जरा अशी लाईट हो ही गोऱ्या कलरला एवढा भारी कलर दिसतो ना, एकच ना.
गोरा कसं दिसायचं हाय का?
ए धरा लावा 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 लावा.
टाका बरं एकदा खांद्यावर.
हे बघा असा हा हा हे बघा कलर इकडे बघ, इथनं काढतो हे दाखव.
छान छान कलर आणले.
हो इकडे बघ असा कलर. हा घ्या कुठला कलर आवडतो लगेच पाठ दिसणं सांगा. सोमा दादा 1 किलो मसाला टाकला बरं का ऑर्डर 700 रुपये पाठव आणि लेमन कलर द्या बरं का मला. अरे गुलू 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 आप्पा मला ग्रे कलर पाहिजे.
हे करता कसलं काय बाहेर काय.
असा ग्रे कलर असा दिसतो बघा झमझमीत. बघितलं कसा आहे हा लांब लचक साडी एवढी पसंत आली पब्लिकला ही साडी अशी चकमकी ही ते बघितलं. हा हा लावा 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 चला चला चला. गुलाबी कलर पण लय पिंक कलर मागतात. हा हिला सकाळ धरा धरा पिंक कलर घ्या. हा ही पण ग्रे कलर आहे की रे? आला बरं का परत ग्रे कलर. हा चला ग्रे कलर आला. हा लेमन कलर आला हे बघा लेमन कलर. हा चला फिरसे एकदा ग्रे कलर लय मागणी होती उद्या तुमच्या बहिणीचं हा माझ्या हट्ट पूर्णच. हा घ्या मोरपंखी साडी मला पाहिजे दादा. आणि रुसून बसून मला दुसरी साडी पाठवली. मला तीच पाहिजेत होती कसली ही, अहो हीच आणली परत. चला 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 आता ही मागवली हो का गुलाबी साडी पाहिजे होता गुलाबी लयच गुलाबी गुलाबी करा. हा घ्या घ्या गुलाबी दाखव किशोर खाली कशा लावल्या कलर.
हा हे काय मस्त.
हा ही डिझाईन लय पसंत पडली पब्लिक.
इकडे लावा की अशाच.
फिर से एकदा हो का गुलाबीत ना एक फिक्क एक लाईट कलर. हा घ्या लवकर चला लावा लावा चला. हा मोरपंखीन मोरपंखी एक लाईट आणि ही एकदम ही प्लेन मध्ये एक बघितल्या अशा नव्या साड्या. चला लवकर साड्यांचा फोटो मी पाठवणार आहे, पाठदिसनं ऑर्डर करायचे.
आणलं का ग?
हा बघितलं का अशा लांब लचक साड्या घ्या घ्या वहिनी. बघितल्या हे पण कलर लय जणांना पसंत पडला. अशी साडी ना मस्त बघ असं स्मूथ कापाड फिपाड येते. बघितलं अशी एवढी भारी दिसते ना उठून अशी बाईला मेकअपची गरजच नाही तुला सांगतो.
या पण.
नुसतं अशी साडी जरी ववली अरे काय उठून दिसतोय चेहरा.
चमकती उन्हात गेलं तर. हा पुन्हा तुम्हाला सांगतो, जळणारी जळूनच मेली पाहिजेत साड्या बघून. इकडे बघा, दुसरं पण कलर आहे. हा, हे बघा कलर, हो का? ही कलर लय भारी. ही कलर घातला ना विषयच खोल. काळी असो, सावळी असो, नाही दिकणी असो, कशी का ही साडी घातली ना, ए परी दिसती स्वर्गातली.
खरंच काय? खरंच?
हा, विषयच खोल आहे.
होय काय?
हा धर,
घाला बरं एकदा ही साडी मग तुम्ही.
विषयच खोल. हो का? ह्या ह्या साडी लय मला ग्रे कलर पाहिजे. हे अंगाचा कलर बघितलं का? हे हा चिक्कू कलर, चिक्कू कलर पाहिजे दादा मला चिक्कू. हा जरा हे बघितलं का?
पंचम बस तिथं.
त्यातनं अजून लेमन कलर, हा घ्या लेमन कलर. त्यातनं तुम्हाला सांगतो अजून हे असं कलर बघितलं का? ही वेगळं कलर.
हा.
हा आणल्यावर बघ, दाखव लाईनीने इकडं बघ. हा हे ठेवा ठेवा, चला इकडं आपलं अजून आहे. हा इकडं बघा, बघा अजून आणले त्या. हे बघा घ्या, ही ही वेगळा स्टॉक आणलाय. इकडं बघा, ही एक स्टॉक, ही वेगळा त्यातूनच आहे. हे घ्या मोदक, मोदक साडी पाहिजे दादा, मोदक माग. अहो, मोदकला आणलं तुमच्यासाठी खास. फिरसे एकदा पहिलं संपलं की आता घेऊन आलोय, बघितलं का? हा, घ्या घ्या, लावा मांडा. हो का, लेमन कलर, लिंबू कलर, मला डिझाईनची फुलाची पाहिजे. अहो फुलाची पण आहे तुमच्यासाठी, बघितले का? हा घ्या. हा मला ब्ल्यू, ब्ल्यू डार्क पाहिजे. अहो ब्ल्यू डार्क उपलब्ध आहे. नाही मला तुम्हाला ऑरेंज पाहिजे. अहो ऑरेंज उपलब्ध आहे, बघितलं? हा मला ग्रीन, अहो ग्रीन पण पाहिजेत. अहो समजा सोमा दादा तुमच्यासाठी पोपट, पोपटासारखं मिठू मिठू बोलतो सोमा, मग पोपटासारखी साडी आम्हाला भेट. अहो भेट ताई, इकडे बघा. हा, असं ज्या ज्या लेडीजला नवऱ्याला बोला येत नाही ना, गप बसून एक सगळं असं.
ताई पण तशीच बोलणारी असं.
ती बघा, मला सोमादादानी साडी दिली, ती म्हणे लग्न झाल्यापासून एवढी बोलली नाही, लय पोपटाने बोलते. सोमादादाची कमाले.
होय काय?
मग काय बघितलं?
खरंच काय?
हा असं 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 दाखवायला लागतंय. ही पण साडी बऱ्याच जणांनी पसंत केली बरं का. हा ही जकास अशी साडी दाखवू काय तुम्हाला? हा बघायचं बघा कशी साडी, लांब लचक, असा कलर आणि फिलर. ही बघितली का? एकदम स्मूथ कापड आहे असं. हा लय भारी. ही बघा तिकडे दाखवतो अजून. अजून तुमची आवडती पसंत, कोणाची ही चॉईस, कोणाची ही चॉईस, बघितली का? हा तर कोणाची तुम्हाला सांगतो ही चॉईस. हा आकाशी कलर, हा धरा. आणि बरेच जण म्हणले सोमा दादा तुम्ही साडी मग एकदा उघडून दाखवा.
हा.
हा उघडून पण दाखवतो कशी साडी आहे काय. तिकडे बघा, हे बघितलं का लांब लचक साडी.
कागद नीट ठेवा पिशवीत.
ह्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगतो ह्यातलाच माल आणला होता, लय पसंत पडला म्हणून फिरसे एकदा आणला. हे बघितलं, अशी लांब लचक साडी आहे. हा चला उशीर झालाय, आता आपल्याला काय करायचं, गाड्या घाला.
हो? 8:45.
हो 8:45 वाजल्यात, आपल्याला काय करायचं, आजचा माल तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इकडे या. हे असं आई साहेब मसाला इकडं वहिनी त्या लाईटी तोंड माझ्याकडे करावं. अहो लय नियोजन असतं इकडे बघितलं. आता बघा हे लाईट भिवू नका, नाही चिटकत त्याला. इकडं बघा, हे असं फोकस आहे, हे तोंडावर लय बघा असं चमकतंय, बघितलं? त्यामुळं काय केलं माहितीये का? बघा हे आता साड्यांवर लावलं, बघा साड्या कशा चमकायला लागल्या, बघितल्या? बाबा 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 वेगवेगळ्या कलर मध्ये. आणि इकडं आपला आहे माल स्टॉक, हे आई साहेब मसाला बघितलं का? बाबा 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 कसं या आणि आज किती टाकलंय मला करायला केशव?
आज 40 किलो.
40 किलोचं आजचं सामान आणलेलं आहे. आणि तिकडे मिरच्या टाकल्या आणि एक कांद्याची गोणी, एक लसणाची गोणी आणि बाकीचं तर तुम्हाला बघा प्युअर दाखवलं असं.
सामान फोडलं की. निम्मा कांदा चिरला, लसूण थोडा सोडला,
तुम्ही म्हणता आयता मसाला आणतो का? ए डोक्या पडला काय आयता मसाला?
खोबरं पण चिरलं मगाशी.
हे असं दाखवा लागतं धन पण त्या बरोबर. हे घरी बन कच्चा मसाला बघून घ्या. हे बघा कच्चा मसाला दाखव रे इथं पुढं आहे का नाही कच्चा मसाला?
हाय हाय.
3-3 किलो 5-5 किलो घालतो, एवढा कोण घालत नाही. महाग आहे महाग आपल्यासाठी. कांदा भाजायला आपण सूर्यफुलाचं तेल वापरतो. 400 450 वाला खोबरा वापरतो. कुठं वहिनी मग खोबरा चिरलेला आणायचं लगेच दाखवायचं पब्लिकला काय
चिरलंय
पळ लवकर पळ की.
वाटलं पळायचं हो का असं पळ म्हणलं की असं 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 असं
पळायचं साना साना.
आता.
पळायचं. हा
जाचे तिकडच.
इकडं बघा आता हे माणसं तुम्ही आता खोबरा दाखवा दादा, कसलं घालताय खोबरा आम्हाला बघू दे. लय म्हणता खोबरा खोबरा. केशव एकदा इथं दाखव रे, दाखव इथं खोबरा. ही खोबरा दाखव, ही उद्याची तयारी बरं का. दाखवा ह्यात एक तरी खराब मला खोबरा दाखवायचा. दाखवा दाखवा कसा पांढरा शेपट आहे.
नाही नाही, अजिबात नाही.
असं तेल निघतं ना ह्यात नाही. हो इकडं बघ, इकडं बघ, हो कसं या आ अरे 440 रुपये किलो झाला खोबरा.
ए, यालाच हातालाच लागतंय लका.
आणि सोम हाय काय करत नाही, ब्रँड
होय.
वास कसली भारी येते बघा ह्याची.
टाकायचं काहीतरी घ्यायचं नासक दुसकं आणि घालायचं, जमणार नाही.
खाऊन बघा.
पिवळं चुटूक गावरान दाना एकदम तुम्हाला सांगतो. बाकीचं ब्रँड समजा सामान टाकतो आपण तेव्हा ही आई साहेब मसाला अशी क्वालिटी देत असते. बघितले का? पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो मध्ये पॅकिंग उपलब्ध आहे. ओके इकडं ॲड्रेस आहे. हा इकडे या. हा हे माल इकडे इकडे बघा. हे आता बांधायचा किती दाखवतो. किती दाखव रे? 5 के म्हणजे 5 किलो साडी देणे, 10 के म्हणजे 10 किलो, एक हे झाला 15 किलो.
हा. हा.
विषय का अजून ऑर्डर लिहायच्यात आजच्या. तर चला, तर ॲक्च्युली तुम्हाला मी समजा साड्या दाखवल्यात मित्रांनो. नवीन स्टॉक आलाय असा ब्रँड मस्त पैकी. तर कुठली साडी पाहिजेत काय लवकर सांगा सोमा दादा आम्हाला ही साडी पाहिजे, ती साडी पाहिजे, ग्रे तुमच्या मनाजोगं कलर आणलेले आहेत. आता पडदिसनं ऑर्डर टाकायची. 1 किलो मसाला घेतला की एक साडी त्यावरती फ्री आहे. असं सामान बनवतोय. कांदा हे तुम्हाला दाखवतो. गोण्या, ही गोण्या बाहेर ठेवल्या त्या उगा काय तर बघा. लसूण आताच काय म्हणलं होतं, लसूण दुपार दर नाही काढते.
निम्मा लसूण फोडला आम्ही मग सकाळी.
बघा इकडं गोणी
तो का कचरा तेवढाच असला.
तर ते कचरा काढ समजा ब्रँड असते.
अजून पाठीत आहे, अजून चिरायचं राहिला.
हा विषय नाही. लसूण तसं आहे तर हे टाकायचं नाही लसूण. दाखव ग सोलल्या लसूण.
फ्रीजला ठेवला, इथं फोडला अजून.
हो का इथं फोडून काय करायचं असतंय, हे असं लसूण आहे ना, हो का इकडं कांदा वाळून
इथं कांदा चिरलाय. ओरडाच झाला, ऊन नव्हतं, हाताने
ही असं काढायला लागतंय बरं का.
हाताने सोललाय.
हा कोण कोण पाल्या सगळं टाकतं, आपलं तसं नसतं, समजा दाखवत असतोय आपण. नवीन स्टॉक आला पडदिस ना. आता आम्ही पॅकिंगला बसतोय मित्रांनो. अशा साड्या ही पॅकिंग करतो. चला कुरिअरला माल टाकतो. ज्यांना ऑर्डर टाकायचे पडदिस नाही टाकायचे. विषय कसा आहे माहिती आहे का, 9021400050 हा माझा मोबाईल नंबर. ह्यावरती तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस, तुमचं गाव, शहर, गल्ली, सेक्टर नंबर वगैरे, कुठलं ये विंग काय असेल ते पुणे मुंबईचं, खेड्यातलं, तालुका, जिल्हा आणि पिनकोड, मोबाईल नंबर द्यायचा, तुमचं नाव टाकायचं आणि नंतर मी तुम्हाला स्कॅनर पाठवेन, त्यावरती 700 रुपये मसाल्याचे पाठवायचे. हा 1 किलो मसाला आहे ना, ह्या मसाल्याचे असा 700 पाठवायचे. आता ही ऑफरमध्ये होतं तर 100-200 साड्याचा असतो. मी चार्ज भरला कशाचा, आपल्या ह्या साडीचा चार्ज भरला साडीचा. पण आता ही साडी तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी जो पोस्टमॅनला कुरिअरला खर्च येतो 100 रुपये, तो एक्स्ट्रा तुम्ही मला द्यायचा आहे, मला परवडत नाही. जो तो म्हणजे जिथवर मला करता आलं तुमच्यासाठी तवर मी तुम्हाला सांगतो 100 रुपये चार्ज भरलेला आहे 200 साड्याचा. आता इथून पुढं कमी कमी तुम्हाला ही फ्री देतोय, फ्री, एकही रुपया ह्याचा घेत नाही. कमी कमी तुमच्यापर्यंत यायचं ते पोस्टमॅनला तरी 100 द्या. विषय असं टोटली 800 रुपये अकाउंटला सोडायचे आणि कलर चॉईस करायचा तुमच्यासाठी लगेच. ओके, कसं वाटलं? चला इथंच थांबतो आता, पॅकिंग करायच्यात. रोजचा माल असतो, दाखवलं समजा ब्रँड. एकदा तुम्ही मसाला तुम्हाला सांगतो भाजी खाचाल, तुमची मुलं सुद्धा म्हणतात मम्मी हे मसाला मागवायला बरं झालं, अर्धे भाकर जायला लागले, नवऱ्या बायकोत गोडी वाढेल, शेजारी सुद्धा वासाने तुम्हाला सांगतो तुमच्याकडे भाजी घेऊन पत्तार घेऊन आली पाहिजे, चेहरा कुठं आणला एवढा टेस्ट मसाला, मला पण सांग, मला पण पाहिजे.
अगं
असा हा मसाला आहे, बोलत नाही. रेव आलेत लोकांचा रेव, इथं पोलीस कॉलनीला ह्याला इथं मेसला समधीकडे आपला मसाला इथं माहिती आहे, मार्केट हालून टाकले मार्केट.
अहो खाली बघा, खाली बघा. हो.
हा सोमादादा आहे तुमचा, बाकी ह्याचं समज श्रेय मी तुम्हाला देतोय, कारण समधी मेहनत मी जर केलं तर तुमचा सपोर्ट महत्वाचा आहे, महत्वाचा. हा, म्हणून तुम्हाला आपण मानतोय यूट्यूब फॅमिली. कसं काय म्हणती बायको मग?
काय नाही, टायमिंग होत आलाय, तासात व्हायचं नाही, टायमिंग होत आलाय.
हा कसा? इकडे बघ, इकडं असं वर बघितलं, इकडे बघ. हो बो,
तसलं काय वर का की एका तासात व्हायचं नाही.
चला चला.